पक्ष संघटनेत काम करताना एकत्र आलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे. अजूनही या तालुक्यात दूध आणि साखर एकत्र यायला तयार नाही, दुधात साखर मिसळायला तयार नाही. कोल्हे आणि परजणे विखे कुटुंबाला एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न सुरू असल्याचे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी म्हटले आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सोमवारी गोदावरी दूध संघाच्या कार्यक्रमासाठी कोपरगाव दौऱ्यावर होते. त्यांच्या अधिकृत शासकीय दौऱ्यात ते दुपारी 2 वाजता कोल्हे वस्ती येथे भेट देणार असल्याचे नमूद होते. मात्र विखे पाटलांनी कोल्हे वस्तीवर येणं टाळल्याने हरिभाऊ नाना यांनी हे वक्तव्य केले. राज्यपाल हरिभाऊ बागडे सोमवारी गोदावरी दूध संघाच्या विविध प्रकल्पांच्या शुभारंभ कार्यक्रमासाठी कोपरगावात आले होते. यावेळी त्यांनी कोल्हे वस्ती येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, संजीवनी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नितीन कोल्हे, कार्यकारी संचालक अमित कोल्हे आदींनी बागडे यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित कार्यकर्ते आणि कोल्हे कुटुंबातील सदस्यांशी बागडे यांनी संवाद साधत माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच विधानसभा निवडणुकीत पक्षहितासाठी पक्षाच्या आदेशाचे पालन केल्याने स्नेहलता कोल्हे आणि कोल्हे कुटुंबाचे कौतुक केले. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी तिन्ही राजकीय परिवाराला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांचे हे प्रयत्न यशस्वी झाले नाही. दूध आणि साखर एकत्र यायला तयार नाही असे म्हणत त्यांनी खंत व्यक्त केली. मात्र तिन्ही कुटुंब एकाच राजकीय पक्षात असल्याने आगामी काळात त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. कोल्हे परजणे विखे कुटुंबाचा संघर्ष नवीन नसून गेल्या विधानसभेत स्नेहलता कोल्हे यांच्या पराभवाचा ठपका परजणेंवर ठेवत कोल्हे यांनी भाजप पक्ष श्रेष्ठींकडे तक्रार केली होती. त्यानंतर सातत्याने विवेक कोल्हे यांनी एकाच पक्षात असताना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली. त्यामुळे हरिभाऊ यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने विखे कोल्हे यांच्यातील कटुता कमी होऊन मनोमिलन होईल अशी चर्चा होती. मात्र विखे पाटलांनी कोल्हे वस्तीवरील भेट टाळल्याने मनोमिलन झाले नसून दोघांना एकत्र आणण्याचा हरिभाऊ नाना यांचा प्रयत्न मात्र अयशस्वी ठरला आहे.
माननीय शंकररावजी कोल्हे साहेबांची माझी ओळख त्याची 1966ला झालेली. मी 21 वर्षाचा होतो 66ला आणि त्यावेळेला विवेक साप्ताहिक जर कोणाला माहीत असेल तर त्याने एक विशेष साखर उद्योग विशेषांक काढला होता आणि त्या ह्या सगळ्या साखर व्यवसायातील चेअरमनची मला मुलाखत घ्यायला सांगितली, कारण मी विवेकमध्ये काम करत होतो आणि संभाजीनगरला राहत होतो, त्यामुळे मी आलो होतो. आता शंकरराव कोल्हे साहेबांकडे आपण जायचं कसं, कोणाच्या मार्फत जायचं वगैरे वगैरे शोधाशोध झाली. काही डावा संघाकडून आली. त्याच्यात तुमचे शिक्षक जोगळेकर बिपिन दादा जोगळेकरच तुम्हाला शिकायला. हां, मग जोगळेकरांच्या घरी गेलो आणि मग त्यांना घेऊन गेलो होतो. तुम्ही कोपरगावमध्ये गावात राहत होता. हां, गावात राहत होता आणि तिथं तुमची भेट झाली. त्याच्यानंतर तेही मी 85ला निवडून आलो, तेही निवडून आले त्या आधीपासून. आणि मग विधिमंडळात अनेक वेळा भेटीगाठी अशा होत होत्या. तेही मंत्री होते, मी काही काळ मंत्री होतो त्या काळात ते असताना. पण एकदा मला हे आठवतं त्यावेळेला की मी मंत्री असताना दादासाहेब रोहमारे ते आता इथं आमदार होते. दादासाहेब रोहमारे वयस्कर होते अगदी 80 वर्षाचे.
80 वर्षाचे.
तर त्याने मला त्यांच्या गावात बोलवलं होतं एका गोडाऊनच्या उद्घाटनाला. हां, आता ते गावही आता मला सापडायचं नाही कुठे येते, पण त्या गोडाऊनच्या उद्घाटनाला बोलवलं होतं त्यावेळेला. आणि इथं सूर्यभानजी वाढण्यामुळे मी अनेक वेळा या परिसरात येऊन गेलो. एकूणच आजही मी तिथंच बोलताना म्हणलं की साखर आणि दूध अजून काही एकत्र यायला तयार नाही. साखर बिपिन दादाची आणि दूध कोल्ह्याचं किंवा याचं वर्धनेचं किंवा विखे पाटलांचं, दुधात साखर काही मिळायला तयार नाही अजून. आमचा प्रयत्न चालू आहे. आजही खरं म्हणजे विखेताईंनी आणि कोल्हेताईंनी प्रयत्न केला होता, त्यांना फोनही केला होता, त्यांनी मला सांगितलं, पण मला फोन आला होता ताईचा म्हणून. पण अजून ते काही रुळावर येत नाही. आपण आणण्याचा प्रयत्न करू त्याला काय लागतं, कारण शेवटी संघटनेमध्ये सगळ्यांनी एक राहावं, एका विचाराने राहावं, ही आपली परंपरा आहे. आणि संघटनेमध्ये जे एकत्र राहतील त्यांचं होतं. आता बऱ्याच वेळा निवडणुका हे ते पक्षातले मतभेद, आणि मतभेद काही पहिली वेळ नाही, अनेक वर्ष चालतं. म्हणजे वाढणे पाटलाचं आणि कोल्हे साहेबाचं तर पुष्कळच एकमेकावर चालायचं. वाढणे पाटील ज्यावेळेला पहिल्यांदा विधान परिषदेचे आमदार झाले त्यावेळेला मी सुटका म्हणलं बरं झालं, आता त्यांचा प्रवास खर्च करायची काही आपली वेळ नाही, त्यांना सरकार पैसे देईल. कारण पूर्ण वेळ कार्यकर्त्याचा प्रवास खर्च स्थानिक कार्यकर्त्यांनी करावा. त्याचा खर्च म्हणजे कार्यालयात झोपायचे ते, आम्ही कधी कार्यालयात झोपायचो, पण पेट्रोलचा खर्च तेवढा, एक मोटरसायकलचा तो सुद्धा करणं अवघड जायचं. दोघा तिघांनी मिळून वर्गणी करायची मग द्यायचं. अशा कामातून सगळे आम्ही पुढं गेलो आहोत. आता मला सुरुवातीला मी दुधाचा व्यवसाय करायचा, शेती करायची हे ठरलं शाळेतून निघाल्यावर, कारण शेतीच करायची, नोकरी नाही करायची.
तर मग काय, मग काही दिवस विवेकमध्ये काम कर, काही जनसंघाचं पूर्ण काम कर, काही दुष्काळ विमोचन समितीचं काम कर, असं करता करता पुढे 80पासून मग भारतीय जनता पार्टी असंही कामाला सुरुवात झाली. आता जे सांगितलं ते काम करायची आपली मानसिकता असल्यामुळे, आणि हे काम आमच्या सगळ्या परिवाराने ठरवलेलं असतं की आपल्याला जे काम मिळेल ते केलं पाहिजे, आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही हे कामं करत गेलो. कधी नकार नाही, जे हातात पडेल ते आपण काम करावं. दुसरी गोष्ट की राजकारणामध्ये आता त्यावेळच्या राजकारणात आता खूप फरक पडला आहे. म्हणजे मीच नाही, शंकरराव जे असते तर त्याने तुम्हाला ते सांगितलं असतं की त्यावेळचं राजकारण आताच्या राजकारणामध्ये त्यावेळेला लोकांना बळजबरी उभं करावं लागत होतं. दुसरी पिढी निर्माण करावं लागेल ना. हां, पार्टी काय एका पिढीची आहे का? एका पिढीची पार्टी ती कधी न कधीतरी संपते. आपल्याला संपायचं नाही कधीच. आपल्याला पार्टीमध्ये सुद्धा एक पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी आपल्याला राजकारणात आणायचीच ना नव्या नव्या लोकांची. त्याच्यामुळे आज अनेक जणांना मंत्री केले नाही, तरी कोणाचं हे नाही, बाकीचे चालू आहे त्यांचं काय चालतं. <laughs> रागवले एक दोन दिवस, 2 तास आले निघून गेले, काय काय असेल ते होते आपल्याला. पण आपल्याला आपला जो काही विचार आहे पार्टीचा, आणि आपण काही काही मिळावं म्हणून पार्टीत नाही, आपल्याला काही देशासाठी करता आलं म्हणून आपण पार्टीत आहोत, अशी मानसिकता आपली सगळ्यांची झालेली आहे. आणि त्या मानसिकतेत माणसं आली की मग त्याला एखादं पद मिळालं काय नाही मिळालं काय, काही चिंता वाटत नाही. आता यावेळेला कोल्हेताईचा हक्क असताना त्यांना कुठे तिकीट मिळालं, बदल दिलं दुसऱ्याला. कोल्हे ते काय रागवलं नाही, काही त्यांचं मी ते स्टेटमेंट नाही ऐकलं कुठं, अनेक जणांचे ऐकले तिकीट न दिल्यावर, पण यांचं स्टेटमेंट नाही ऐकलं मी. आता तुमच्या इथल्या इथं झालं असेल तर काही मला माहीत नाही, पण
एक मताने 1.25 लाख मताचा लीड दिला होता. हो, 1.25 लाख म्हणजे महाराष्ट्रातल्या पहिल्या 5 मध्ये निवडून आणला.
म्हणजे आपण आपला राजधर्म पाळला, राजधर्म पाळला आणि नाराज न होता एखाद्याला जे आपल्या वरिष्ठांनी ठरवलं ते काम आपण केलं.
हो.
वरिष्ठांनी ठरवलं त्याला त्याला कार्यकर्ता तो असाच पुढे जातो. असाच का या मानसिकतेतली माणसं निर्माण झाले पाहिजे. आज आहे नाही उद्या मिळेल, आणि नाही मिळेल का त्याच्यावर आपण काय हे राहिलं का आपलं जीवनच जगणार नाही असं थोडंच आहे. का काही नाही मिळालं तर म्हातारेच होणार नाही असं थोडंच आहे. म्हातारेच व्हावं लागतं. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी राजकारणात यायला लागल्या, त्या चालतात. पण शेवटी आपलं ध्येय एक आहे की आपल्याला देश पुढं न्यायचा आहे.